श्रीहरी आणेंनी स्टे मागितलेला शैक्षणिक आरक्षणावर हे गेल्या 10 दिवसापासून चाललेलं. आज कोर्टाने ते फेटाळलेलं आहे आणि कोर्टाने सांगितलेलं आहे की पूर्ण निकालच आता साधारण जूनच्या पहिल्या आठवड्यात देणार आहेत. त्यामुळे कोणत्याही पद्धतीची स्टे देण्यात किंवा स्थगिती देण्यात कोर्टानं नकार दिलेला आहे. हा एक मराठा समाजाचा हा मोठा विजय आहे आणि ह्यामुळं कुठल्याही पद्धतीचं जे काही शैक्षणिक मेडिकलमध्ये असू दे, इंजिनिअरिंग असू दे, जे विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायचं जे होण्याचा जे काही प्रयत्न केलेला त्या लोकांनी, तो प्रयत्न कोर्टानं आज हाणून पाडलेला आहे. आम्ही या कोर्टाच्या निर्णयाचं जोरदार स्वागत करतो आणि मराठा समाजाला आरक्षण हे टिकणार आणि हे कोर्टाचा निकाल देखील आमच्याच बाजूनं लागणार आणि समाजाला न्याय मिळणार असं आम्हाला पूर्णपणे आशा आहे.
सरकारी वकील थोरात साहेब यांनी काय आज सरकारची बाजू मांडली?
सरकारची बाजू मांडताना थोरात साहेबांनी सांगितलं की आता जर का इतके दिवस आर्ग्युमेंट झाले आणि फायनल स्टेजला असताना आता स्टे मागणे हे गैरकानूनी आहे, हे कोर्टाच्या निदर्शनात आणल्यानंतर कोर्टानं त्वरित त्याबद्दल सांगितलं की स्टे मिळणार नाही आणि चुकीच्या पद्धतीनं स्टे मागत आहेत आणि स्टे मागण्याचा हेतू हा त्यांचा समाजातल्या लोकांच्यावर अन्याय करायचा असा होता आणि त्याबद्दल कोर्टाच्या ते लक्षात आल्यानंतर कोर्टाने स्टे दिलेला नाही. हा देखील कोर्टाचा एक चांगला निर्णय आहे.
कोर्टाने काय म्हटलं? ऑर्डरमध्ये काय म्हटलं कोर्टाने?
कोर्टानं जे काही स्टे मागवत होते आणि श्रीहरी आणि कोर्टाने सांगितलं की स्टे आपल्याला देता येणार नाही, निर्णय हा लवकर कोर्टाचे जे आर्ग्युमेंट सगळी प्रक्रिया आता संपलेली आहे, त्यामुळे कायद्यानुसार स्टे देता येत नाही अशा पद्धतीने कोर्टाने सांगितलं.
एकूण जे नोटीस ऑफ मोशन केलं होतं त्याच्यामध्ये एकूण काय मागण्या होत्या?
त्यांच्या मागण्या अशा पद्धतीनं होत्या की जे काय आता मेडिकलचे जे असेल, इंजिनिअरिंगचं असेल किंवा आता जूनमध्ये जे काही ॲडमिशन आहेत त्यामध्ये जे मराठा समाजाचे जे काही 16% जे आरक्षण आहे त्याला त्या 16% कोटा ठेवू नये आणि असा त्या पद्धतीनं त्यांनी स्टे मागितले.